नेहमीच माणूस त्याच्या चुकीच्या कामांना समाजापासून लपवून असं समजतो की तो कधीही पकडला जाणार नाही आणि नाही त्याच्या त्या चुकीच्या कामावरून पडदा बाजूला होईल. परंतु माणूस देवाला विसरतो. देवाला आपल्या प्रत्येक कृतीबद्दल, आपल्या प्रत्येक चुकीच्या गुन्ह्याबद्दल माहीत असतं. मग तो गुन्हा रात्रीच्या अंधारात केलेला का असेना, देवाला सगळं माहीत असतं. परंतु तरी देखील देव आपल्याला वेळ देतो की कदाचित तो माणूस सुधारेल. परंतु माणूस त्या वेळेचा चुकीचा फायदा उठवतो आणि जेव्हा देवाकडून दिलेली ती वेळ संपते तेव्हा अशी शिक्षा मिळते की माणसाला एक खूप मोठा झटका बसतो. माझ्यासोबत देखील असंच घडलं. माझं काम पूर्ण जगासमोर खूप इज्जतीचं होतं. मी ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर होतो. मी रुग्णांना दवाखान्यात आणि मेलेल्या लोकांना त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करायचो. परंतु त्या कामाच्या मागे माझं खरं काम काय होतं हे कोणालाच माहीत नव्हतं. माझं कुटुंब गावामध्ये राहत होतं, त्यामुळेच घरातल्यांना देखील काहीच माहीत नव्हतं आणि शहरामध्ये मी जास्त कोणाला ओळखत नव्हतो. त्यावेळेला मी जेवत होतो जेव्हा अचानक डॉक्टरचा मला फोन आला. माझं जे काम होतं त्यासाठी मला नेहमीच सावध राहावं लागत होतं आणि डॉक्टरांचा फोन जरी रात्री दोन वाजता आला तरी मला लगेच उठून जावं लागायचं. आता देखील मी ते जेवण सोडून फोन अटेंड केला तेव्हा माझ्या अंदाजाप्रमाणे डॉक्टर अगदी शांतपणे बोलत होते. नेहमीच्या आमच्या कोड लँग्वेजमध्ये मला बोलवत होते. मी जेवण अर्ध सोडलं आणि लगेचच धावत पळत दवाखान्याकडे जाऊ लागलो. रात्रीची वेळ होती, त्यामुळे सगळीकडे सन्नाटा पसरला होता. मी डॉक्टरजवळ पोहोचलो तेव्हा तो अगदी बेचैनीने माझीच वाट पाहत होता. मी तिथे पोहोचल्यावर डॉक्टरने लगेच मला सांगितलं की मी एका तरुण मुलीला चांगले उपचार आणि कमी फी याचा लालच देऊन स्वतःच्या क्लिनिकमध्ये बोलावलं आहे. डॉक्टरने मला एक ठराविक वेळ सांगितली आणि पहिल्याच कॉलवर त्या क्लिनिकमध्ये पोहोचायला सांगितलं. मी होकारार्थी मान हलवली. डॉक्टरच्या सांगण्याचा अर्थ हा होता की मी त्यावेळेला डॉक्टरच्या क्लिनिकच्या जवळच उपस्थित असावं. मी तिथून निघून गेलो. माझं घर डॉक्टरच्या क्लिनिकपासून खूप दूर होतं, त्यामुळेच या अशा वेळेला मी ॲम्ब्युलन्समध्ये जेवण वगैरे करायचो आणि तिथेच झोपायचो. दुसऱ्या दिवशी मी वेळेवर डॉक्टरच्या क्लिनिकमध्ये पोहोचलो. क्लिनिकमध्ये जास्त गर्दी नव्हती, कारण की ज्या दिवशी आम्हाला आमचं काम करायचं असायचं त्या दिवशी डॉक्टर इतर रुग्णांना क्लिनिकमध्ये येण्यास मनाई करायचे, जेणेकरून कोणापर्यंतही ही बातमी पोहोचू नये. एका तरुण मुलीला क्लिनिकमधून गायब करणं खूपच भयानक आणि एक रिस्कचं काम होतं. परंतु पैसा इतकी वाईट गोष्ट आहे की ज्यामुळे आपण हे असं चुकीचं काम देखील करतो. क्लिनिकच्या स्टाफमध्ये डॉक्टरने आधीच दोन तीन माणसं कामाला ठेवलेली होती आणि त्यांना देखील त्यांचं तोंड बंद ठेवण्यासाठी पैसे दिले जायचे. मी क्लिनिकच्या एका खुफिया रूममध्ये पोहोचलो तेव्हा डॉक्टरने त्याचं इंजेक्शन तयार केलं आणि मला काही इशारे देऊन शांतपणे त्या खोलीला असलेल्या दुसऱ्या खोलीकडे जायला सांगितलं. तिथे एक तरुण मुलगी बेडवर पडलेली होती. मी दारापाशी उभा राहून त्या मुलीकडे पाहिलं तेव्हा माझे डोळेच चमकले. ती दिसायला खूपच सुंदर आणि अगदी कमी वयाची मुलगी होती. आजारपणामुळे तिचा चेहरा थोडा पडला होता, परंतु तरी देखील तिचा रंग खूपच गोरापान होता आणि सोबतच तिचं शरीर देखील खूपच सुंदर होतं.
ती मुलगी आमच्या खूप कामाची होती. डॉक्टरने त्या मुलीसोबत एका पेशंटप्रमाणे बोलायला सुरुवात केली आणि तिला सांगितलं की मला तुला एक इंजेक्शन मारावं लागेल, ज्यामुळे तुला बरं वाटेल. मला माहीत होतं की ते इंजेक्शन कोणत्याही आजारासाठी योग्य नव्हतं. उलट ते इंजेक्शन तर बेकायदेशीरपणे डॉक्टर सुंदर आणि तरुण मुलींना द्यायचा. त्या इंजेक्शनमुळे त्या मुली शुद्धीत तर असायच्या, परंतु त्यांचं पूर्ण शरीर सुन्न व्हायचं आणि डोकं देखील पूर्ण सुन्न व्हायचं, ज्यामुळे ते त्यांच्यासोबत वाईट होत असताना देखील काहीही करू शकत नव्हत्या. त्या मुलीला सत्य परिस्थितीची काहीच कल्पना नसल्यामुळे इंजेक्शन देण्यासाठी तिने संमती दर्शवली. डॉक्टरने मान वळवून माझ्याकडे पाहिलं आणि डोळ्यांनी मला तयार राहण्याचा इशारा दिला. अशा प्रसंगी तर मी तसंही तयार असायचो. मी वाट पाहत त्या खोलीच्या बाहेर उभा राहिलो. मी सावध होतो, कारण की डॉक्टरांनंतर आता माझी बारी होती आणि माझं काम जास्त कठीण होतं. मला त्या मुलींना नॉर्मल होण्याआधी क्लिनिकच्या बाहेर घेऊन जाण्याचं काम करावं लागायचं. डॉक्टरने मला सांगितलं की ती मुलगी शिकलेली होती, परंतु तिचं लग्न एका अडाणी घरात झालं होतं. मुलीला काही महिन्यांपासून पोटदुखीचा आजार होता, परंतु तिची सासू घरातच तिच्यावर उपचार करण्यावर जोर देत होती. त्यामुळे त्या मुलीला जेवण पचायला देखील खूप त्रास होत होता. त्या मुलीने काही दिवसांपूर्वीच डॉक्टरांची भेट घेऊन तिचं ते टेन्शन त्यांना सांगितलं होतं. ती सासरच्या लोकांना आणि नवऱ्याला न सांगताच तेथे आली होती आणि अशा मुली आमच्यासाठी खूप कामाच्या असायच्या, कारण की त्यांच्याजवळ आमच्या क्लिनिकमध्ये येण्याचा कोणताच पुरावा नसायचा. त्यामुळे डॉक्टरने ती आल्यावर उपचाराच्या नावाखाली एक इंजेक्शन लगावलं होतं आणि मी आता त्या खोलीमध्ये तिच्याजवळ उभा होतो. मी एका गरीब घरातला मुलगा होतो. वडिलांच्या मृत्यूनंतर माझ्या वडिलांच्या जमिनीतला छोटासा तुकडा विकून जो पैसा शिल्लक राहिला होता त्यातून ॲम्ब्युलन्स विकत घेतली होती. आता माझ्याजवळ कमाईचं साधन फक्त ॲम्ब्युलन्स होती आणि जर माझी इच्छा असती तर ॲम्ब्युलन्समधून होणाऱ्या कमाईमधून माझा खर्च आरामात भागला असता. परंतु त्या डॉक्टरने जेव्हा माझी पैसा कमावण्याची धडपड पाहिली तेव्हा त्याने मला त्याच्यासोबत काम करण्यास सांगितलं आणि मी देखील मला एकत्र हजारो रुपये मिळणार हे ऐकून तयार झालो. खरं तर हे काम करताना कितीतरी वेळा माझे संस्कार मला सावध करायचे, परंतु मी आंधळा आणि बहिरा झालो होतो. नेहमीच डॉक्टर उपचार किंवा एखाद्या ऑपरेशनचं सांगून मुलींना क्लिनिकमध्ये येण्याची अशी वेळ सांगायचे जेव्हा क्लिनिकमध्ये जास्त गर्दी नसायची. मुली उपचारासाठी यायच्या आणि आम्ही आमचं काम करायचो. आजपर्यंत आम्ही पकडलो गेलो नव्हतो, कारण की क्लिनिकचा सगळा स्टाफ मिळालेला होता आणि जरी कोणी प्रश्न विचारायला यायचा तेव्हा सर्व अगदी व्यवस्थित समजावून सांगायचो. आणि मग क्लिनिकमध्ये येणारे दुसरे लोक देखील साक्षीदार असायचे की कधीच क्लिनिकमध्ये इतर रुग्णांसोबत असं तसं काहीच वाईट घडलं नाही. आणि मग अशा प्रकारे आमच्या त्या वाईट गोष्टींवर पडदा अजूनही पडलेला होता.
आमच्या त्या वाईट गोष्टी पडद्यामागेच होत्या, परंतु आम्ही विसरलो होतो की तो सगळा पडदा देवानेच आमच्यावर ठेवलेला आहे, नाहीतर माणसाची काहीच लायकी नाही. कारण की जर देवाने त्या गोष्टीवरून पडदा बाजूला केला तर काय होणार होतं याची कल्पना देखील करू शकत नाही. कधी कधी तर खूप सारे असे प्रसंग घडले जेव्हा आमची चोरी पकडली जाऊ शकत होती, परंतु आम्ही नेहमीच त्यातून सही सलामत बाहेर निघायचो आणि हीच गोष्ट आम्हाला अगदी बेसावध करत होती. काही वेळानंतर जेव्हा त्या इंजेक्शनचा परिणाम होऊ लागला तेव्हा डॉक्टरांच्या सोबत मी देखील सावध झालो. थोड्या वेळानंतर डॉक्टरांनी त्या खोलीतून बाहेर निघत मला आतमध्ये जाण्याचा इशारा केला आणि मी अगदी धावतच त्या खोलीत गेलो. समोर ती मुलगी अगदी सुन्न अवस्थेत पडलेली होती आणि मी बेडकडे जात त्या मुलीजवळ हात नेले. मी त्या मुलीकडे हात नेले तेव्हा तिच्या डोळ्यांमध्ये बेबसी आणि लाचारपणा अगदी स्पष्ट दिसत होता. ती अगदी व्यवस्थित मला पाहत होती, परंतु काहीच हालचाल करू शकत नव्हती. माझ्यासाठी हे काही नवीन दृश्य नव्हतं. मी मागच्या दीड वर्षांपासून हे काम करत होतो. आतापर्यंत शेकडो मुलींसोबत आम्ही हे सर्व केलं होतं आणि प्रत्येक वेळेला अशा संस्कारी मुली अगदी लाचारपणे माझ्याकडे पाहायच्या. आमचा सावज त्या क्लिनिकमध्ये येणाऱ्या त्या मुली व्हायच्या ज्या एकट्या दुकट्या मुली असायच्या किंवा दवाखान्यात येणारी प्रत्येक मुलगी जिची काही ना काही मजबुरी असायची ज्यामुळे ती दवाखान्यात थांबायची, आम्ही अशाच मुलींना आमचा सावज बनवायचो. कधीकधी अशा गरीब मुली देखील यायच्या ज्यांचे खूप मोठे प्रॉब्लेम असायचे आणि त्यांच्याकडे उपचारासाठी पैसे नसायचे. डॉक्टर त्यांना देखील मोफत उपचारासाठी त्यांच्या क्लिनिकमध्ये बोलवायचे आणि सोबत हे देखील सांगायचे की तुम्ही कोणीही आमच्या क्लिनिकबद्दल कोणाला सांगू नका, कारण की हे मोफत उपचार फक्त तुलाच दिले जात आहेत, नाहीतर लोक पैसा असून देखील मोफत उपचाराचा बहाणा करतात. डॉक्टर अशा गोष्टी करून एकट्यांनाच त्या क्लिनिकमध्ये बोलवायचे. आमचा शिकार फक्त तरुण आणि सुंदर मुली असायच्या, ज्यांना पाहताच एक पुरुष त्याचे भान अगदी हरपून जाईल आणि तिला मिळवण्यासाठी तो प्रत्येक प्रयत्न करेल. त्यावेळेला आमची शिकार बनणारी ती तरुण मुलगी देखील तितकीच सुंदर होती की ज्याने मला स्वतःला सांभाळणं, स्वतःच्या भावनांवर नियंत्रण मिळवणं खूपच कठीण जात होतं. मी मुलीच्या त्या बेबस डोळ्यांकडे दुर्लक्ष करून माझं काम करू लागलो. माझ्या डोक्यामध्ये नेहमीप्रमाणे माझ्या तरुण बहिणींचा विचार येत होता. मी माझ्या बहिणींचं चांगल्यातल्या चांगल्या ठिकाणी लग्न करण्यासाठी सोबतच खूप सारा हुंडा देण्यासाठी निरपराध तरुण मुलींची इज्जत धुळीला मिळवत होतो. मला माहीत होतं की जर माझ्या घरी माझ्या कुटुंबाला माझ्या या कृत्याबद्दल समजलं तर ते मला घरात देखील घेणार नाहीत. मी डॉक्टरच्या त्या वागण्यामुळे हैराण होतो, कारण की तो डॉक्टर स्वतः देखील तरुण मुलांचा बाप होता, परंतु अगदी निर्लज्जाप्रमाणे हे काम करून घेत होता आणि सुंदर मुलींचा फायदा उचलायचा. मी काही वेळानंतर त्या निपचित पडलेल्या मुलीला खांद्यावर टाकून खोलीतून बाहेर निघालो आणि डॉक्टरांपासून नजर चोरून क्लिनिकच्या बाहेर उभ्या असलेल्या त्या ॲम्ब्युलन्समध्ये स्ट्रेचरवर तिला झोपवलं. मी तिच्यावर चादर ओढली. त्या दरम्यान ती मुलगी अगदी रागाने मला पाहत राहिली. मी ॲम्ब्युलन्सचं दार बंद केलं आणि माझ्या प्रवासाला निघालो. ॲम्ब्युलन्सचा सायरन चालू केल्यामुळे मला रस्त्यामध्ये देखील काहीच प्रॉब्लेम येत नव्हता. पोलिसांनी देखील इमर्जन्सी आहे असं समजून मला जाण्यासाठी मार्ग दिला.
मी सुनसान जागेवर पोहोचलो तेव्हा मी सायरन आणि लाईट बंद केली आणि खूप वेगाने अँब्युलन्स पुढे नेऊ लागलो. मी माझ्या ठिकाणी पोहोचून माझी अँब्युलन्स थांबवली आणि त्या मुलीजवळ पोहोचलो, जी मला पाहून खूप वाईट पद्धतीने रडू लागली आणि डोळ्यांनी इशारा करू लागली. परंतु मी माझ्या मनाला दगडाचा बनवलं होतं. मुलीच्या रडण्याची पर्वा न करता तिला बाहेर काढलं आणि तिथे सोडून पुन्हा परत जाण्यासाठी निघालो. मी डॉक्टरला देखील काम पूर्ण झालं आहे असं फोनवरून सांगितलं. डॉक्टर प्रत्येक वेळेप्रमाणे मला हसून म्हणाला, आज तर थकवा आणि सुख यामुळे तुला देखील खूप चांगली झोप लागेल, कारण की माझ्यामुळे तुला इतका मोठा आनंद ते सुख फुकटच मिळून जातं. मला त्याच्या त्या बोलण्याचा अर्थ कळत होता. डॉक्टर फक्त प्रत्येक वेळेला मला हे जाणवून द्यायचा की माझं काम इतकं काही महत्त्वाचं नाही, उलट मी तर त्या बदल्यात जो पैसा कमवत आहे तो देखील उगाचच मला मिळत आहे. मी डॉक्टरांच्या त्या बोलण्यावर नेहमीप्रमाणे शांतपणे फोन कट केला आणि अगदी थकल्यामुळे माझ्या अंथरुणावर पडलो. थकव्यामुळे आणि झोपेमुळे माझी खूपच वाईट अवस्था झाली होती. खरं तर हे होतं की थोडं बहुत आनंद मला देखील मिळाला होता, कारण की माझी देखील शारीरिक भूक भागली होती. त्यामुळे मला देखील अगदी गाढ झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो तेव्हा माझी अवस्था थोडी मला खराब वाटत होती. नेहमीप्रमाणे एकच लाख रुपये मिळाल्यामुळे माझं डोकंच फिरलं. डॉक्टरांचं ते घाणेरडं रूप पाहिल्यानंतर मला इतकं तर समजलं होतं की तो खूप जास्त पैसा कमवत होता. मी साक्षीदार होतो की तो काम करत असलेल्या दवाखान्यातून आणि त्याच्या स्वतःच्या क्लिनिकमधून एवढा पैसा अजिबातच येत नव्हता, ज्यातून तो डॉक्टर इतक्या महागड्या गाड्या आणि इतकं मोठं घर चालवू शकेल. उलट तो नवनवीन तरुण मुलींचा शिकार करण्यासाठी नेहमीच त्याच्या क्लिनिकमध्ये मोफतमध्ये उपचार देखील करायचा, जेणेकरून लोक त्याच्या बाजूने राहतील आणि जर कधी काही प्रॉब्लेम झाला तर तेच लोक डॉक्टर किती चांगले आहेत, किती उदार मनाचे आहेत हे सगळ्यांना सांगतील. या सगळ्यात जास्त भीती माझ्याच कामाला होती. मला खूपच कमी लोक ओळखायचे आणि सोबतच माझं चारित्र्य सगळ्या लोकांमध्ये खराब झालं असतं. मी नेहमीच माझ्या संस्कारांना जपण्याचं ठरवायचो, परंतु माझ्यावर पैशांचा लालच हावी व्हायचा. मी एक दोन वेळा डॉक्टरला देखील सुनावलं होतं की त्याच्या या कामांमध्ये सर्वात जास्त धोक्याचं काम तर मीच करतो. मी रुग्ण आणि मेलेल्या लोकांसाठी वापरली जाणारी गाडी तरुण मुलींना पळवून नेण्याच्या कामासाठी वापरतो. मी इतकी मोठी रिस्क घेत होतो. समजा जर एखाद्या मुलीवर त्यांचा परिणाम झाला नाही किंवा इंजेक्शनचा परिणाम संपला आणि जर तिने एखाद्या पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांकडे मदत मागितली तर मी पकडलो गेलो असतो आणि त्यावेळेला मला डॉक्टरने देखील वाचवलं नसतं आणि कदाचित माझं पूर्ण आयुष्य जेलमध्ये गेलं असतं. मी हे सर्व डॉक्टरला सुनवायचो जेणेकरून त्या बहाण्याने तो माझा पैसा वाढवेल. परंतु डॉक्टरने माझी ती गोष्ट अगदी धुडकावून लावली आणि बोलू लागला, जर मी तुला हे काम दिलं नसतं तर तू पूर्ण आयुष्य ॲम्ब्युलन्स चालवत राहिला असतास आणि प्रत्येक महिन्याला मोजकेच पैसे कमावू शकला असतास. डॉक्टरने उलट मला असं जाणवून दिलं की हा मी होतो ज्याने तुला या योग्यतेचं बनवलं की तू या छोट्याशा कामाचे लाखोच्या आसपास पैसे कमावू शकशील.
मला डॉक्टरच्या त्या बोलण्यावर खूपच राग यायचा, परंतु मी शांत राहिलो. मी मजबूर होतो, कारण की डॉक्टरच्या शिवाय मी कोणालाही ओळखत नव्हतो. मला इतका अंदाज आला होता की त्या डॉक्टरची पोच खूप वरपर्यंत होती. जर मी त्याच्या मार्गात अडथळा आणला असता तर त्याने एखाद दिवशी अगदी शांतपणे मला देखील कायमचं झोपवलं असतं आणि दुसऱ्या कोणाला तरी स्वतःच्या त्या कामासाठी ठेवलं असतं. मी पैसा मिळताच प्रत्येक वेळेप्रमाणे माझ्या घरी चक्कर मारली. तेव्हा माझ्या आईने मला एक खुशखबरी दिली की माझ्या बहिणीच्या सासरी माझ्या आईने माझं लग्न ठरवलं आहे. ती मुलगी माझ्या ओळखीचीच होती आणि खूपच सुंदर आणि कमी वयाची होती. आमच्या पूर्ण कुटुंबात माझ्या प्रगतीमुळे आणि माझ्या यशामुळे सर्वजण जळत होते. सर्वांना वाटत होतं की शहरामध्ये मी गाडी चालवल्यामुळे इतका पैसा कमवत होतो. जेव्हापासून मी पैसा कमवायला लागलो होतो, माझी आई माझ्या बहिणीच्या लग्नासाठी खूप पैसा खर्च करत होती आणि सोबतच कुटुंबात देण्याघेण्यासाठी देखील सर्वात महागडे गिफ्ट माझ्या आईकडेच असायचे. मी तरुण मुलींची इज्जत लुटून, इज्जत धुळीला मिळवून त्यातून मिळवलेला हरामाचा पैसा घरासाठी वापरत होतो. माझे लहान भाऊ माझ्यामुळे शिक्षण घेत होते, त्यामुळेच आईने माझ्या लग्नाबद्दल बोलणी केली. तेव्हा मुलीकडच्या लोकांनी लगेचच होकार दर्शवला. आईने मला लग्न ठरलं आहे हे सांगताना हे देखील सांगितलं की यावेळेला खूप मेहनत कर आणि इतका पैसा जमा कर की तुझं लग्न मी अगदी धुमधडाक्यात आणि खूपच थाटामाटात करेन. मी देखील होकार दर्शवला आणि मनामध्ये विचार करू लागलो की यावेळेला अगदी स्पष्ट शब्दात डॉक्टरला सांगेन की त्याने माझा पैसा वाढवावा. मला स्वतःला देखील माझं लग्न अगदी धूमधडाक्यात करायचं होतं, जेणेकरून सर्व लोक माझ्या बायकोवर जळतील आणि माझ्या बायकोने देखील मला कमी समजू नये. मला माझ्या लग्नाचा दरारा पूर्ण खानदानावर निर्माण करायचा होता. घरातल्यांना भेटून मी पुन्हा शहरात पोहोचलो आणि डॉक्टरला भेटायला गेलो. मी डॉक्टरला सांगितलं, डॉक्टरसोबत चर्चा केली आणि म्हणालो की माझ्या कामामध्ये आता धोका वाढत चालला आहे. पोलीस आता माझ्यावर संशय घेऊ लागले आहेत आणि मागच्या वेळेला देखील माझी झडती घेतली गेली होती. मी हे सर्व खोटं सांगितलं होतं, जेणेकरून डॉक्टरला जाणीव व्हावी की मी इतका धोका पत्करून त्यांचं काम इतक्या चांगल्या पद्धतीने करत आहे. माझ्या त्या खोटं बोलण्यावर डॉक्टर जरा दचकला आणि त्याच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसू लागलं. माझा बाण अगदी निशाणावर लागला आहे हे पाहून मी डॉक्टरला विश्वास दिला की तुम्ही घाबरू नका, मी तुमचं हे काम अगदी जबाबदारीने करेन, परंतु त्या बदल्यात मला जास्त पैसा पाहिजे. मी एका मुलीमागे दोन लाख रुपये देण्याची मागणी केली. डॉक्टर माझ्या त्या बोलण्यावर विचारात पडला आणि मग काही वेळानंतर त्याने देखील होकार दिला. डॉक्टरांनी माझा प्रस्ताव मान्य केला आहे यामुळे मी देखील खूप खुश झालो. मी विचार केला की डॉक्टर माझ्या त्या खोटं बोलण्यामध्ये फसला आहे. या हरामाच्या पैशांनी मला आंधळं केलं होतं. मला वाटलं की मी डबल पैसा कमवेन, परंतु मला अंदाज नव्हता की मी पकडलो जाणार होतो आणि मी कमावलेला सर्व हरामाचा पैसा एकत्र बाहेर निघणार होता. जर मी त्याच वेळेला या सगळ्या कामातून बाहेर निघालो असतो आणि माफी मागून ते काम सोडलं असतं तर कदाचित माझ्यावर पडदा अजूनही राहिला असता. परंतु मी तर अजून लालसेपोटी मी किती नीच आहे याचा पुरावा दिला होता.
तिसऱ्या दिवशी डॉक्टरचा तोच फोन मला आला. डॉक्टरने एका अजून मुलीला फसवलं होतं, परंतु यावेळेला त्या मुलीला त्या दवाखान्यातून उचलायचं होतं. मी लगेचच दवाखान्यात पोहोचलो, डॉक्टरजवळ पोहोचलो. त्या डॉक्टरने मला सारखं सारखं सांगितलं की पोलिसांपासून स्वतःला वाचवत जा. डॉक्टर घाबरलेला होता, परंतु पैसा अशी गोष्ट आहे की डॉक्टर देखील माझ्याप्रमाणेच धोका दिसून देखील थांबला नाही. मी जेव्हा मुलीला पाहिलं तेव्हा मला जोरदार झटका बसला. ती ना फक्त सुंदर होती तर खूपच कमी वयाची होती. तिचं वय माझ्या लहान बहिणीच्या बरोबरचं होतं. त्या मुलीला पाहून एका क्षणासाठी माझे संस्कार जागे झाले होते की मी त्या मुलीसोबत ते काम करू नये, परंतु माझ्या संस्कारांवर पुन्हा एकदा माझी लालच हावी झाली आणि मी तिचं ते निपचित पडलेलं शरीर स्ट्रेचरवर टाकून बाहेर घेऊन आलो. ॲम्ब्युलन्समध्ये तिला टाकून मी अगदी वेगाने त्या जागेकडे निघालो, जेणेकरून माझं काम करून मुलगी ठरलेल्या ठिकाणावर सोडून डॉक्टरकडून पैसे घेईन. मी पोलिसांना देखील नेहमीप्रमाणे फसवलं होतं, परंतु थोडा पुढे गेलो तेव्हा मला खूप काही विचित्र असं जाणवू लागलं. मी समोरच्या आरशातून जेव्हा मागे असलेल्या मुलीकडे पाहिलं तेव्हा माझी शुद्धच हरपली. मी खूप वेगाने गाडी पुन्हा मागे वळवली. माझं हृदय खूप जोरजोरात धडधडत होतं. मी खूप वेगाने माझ्या घरी ॲम्ब्युलन्स घेऊन आलो आणि झटक्यातच ॲम्ब्युलन्स थांबवून मी अगदी वेगानेच मागे गेलो आणि त्या मुलीला घट्ट पकडलं. ती डोळे मोठे करून मला पाहत अगदी तडफडत होती, परंतु मी तिला अजिबातच संधी दिली नाही. माझं शरीर घामाने भिजलेलं होतं. काही वेळानंतर मी त्या अर्ध्या बेशुद्ध असलेल्या मुलीला माझ्या खोलीत घेऊन गेलो आणि अगदी बेचैनीने इकडे तिकडे फेऱ्या मारू लागलो. मला खूपच भीती वाटत होती. मी त्या मुलीला पाहिलं जी आता बेशुद्ध झाली होती. त्या मुलीजवळ असलेला मोबाईल काढून मी चेक केलं तेव्हा माझं शरीर थरथरू लागलं. मी त्या मुलीचा मोबाईल बंद करून सिम कार्ड तोडून टाकला आणि त्या मुलीला माझ्याजवळ ठेवलं. दुसऱ्या दिवशी डॉक्टरने फोन करून ओरडतच मला विचारलं की मुलगी कुठे गेली. मी मला काहीच माहीत नसल्याचं नाटक केलं. डॉक्टरला देखील दरदरून घाम फुटला. तो तर खूपच घाबरला. मी सांगितलं, डॉक्टर, मुलगी गायब झाली आहे. मी देखील खोटं खोटं टेन्शन दाखवलं आणि थोडं बोलल्यानंतर फोन कट केला. डॉक्टर मुलीला शोधू लागला, तर मी मात्र त्या मुलीला माझ्या घरात लपवलं होतं. ती मुलगी खूपच सुंदर होती आणि सोबतच घाबरलेली होती. दोन दिवस ती मुलगी माझ्याकडेच राहिली आणि त्या दरम्यान मी तिचं तोंड कपड्याने बांधून ठेवायचो, जेणेकरून ती आवाज काढू शकणार नाही. मी स्वतःच तिला जेवण भरवायचो आणि मग तिचं तोंड परत बंद करायचो. दोन दिवसातच तिची अवस्था खूपच खराब झाली होती. दोन दिवसानंतर मी डॉक्टरसोबत बोलल्यानंतर खोटं सांगितलं होतं की मुलगी एका सुनसान जागेवरून सापडली आहे. डॉक्टर लगेचच मला मुलगी इकडे आणून दे असं बोलू लागला. त्या मुलीसाठी डॉक्टर अगदीच वेडा झाला होता. डॉक्टरची कमजोरी समजताच मी संधीचा फायदा घेतला आणि त्या मुलीच्या बदल्यात पन्नास लाख मागितले. डॉक्टर शांत झाला. मी देखील फोन कट केला आणि अगदी निर्धास्तपणे बसलो. डॉक्टरला माझ्या त्या प्लॅनबद्दल माहीत नव्हतं आणि नाही डॉक्टरला मी कुठे राहत होतो याबद्दल माहीत होतं आणि नाही त्याने मला माझ्या गावाबद्दल कधी काही विचारलं होतं.
त्यामुळेच तो माझ्यापर्यंत पोहोचू शकत नव्हता आणि ती मुलगी देखील डॉक्टरला कोणत्याही परिस्थितीत पाहिजे होती. मला माहीत होतं की डॉक्टर त्या मुलीसाठी पन्नास लाखसारखी मोठी रक्कम देखील मला देण्यासाठी आरामात तयार होईल. माझ्या अंदाजाप्रमाणे डॉक्टरने दुसऱ्या दिवशी मला फोन करून सांगितलं की मी पैसा द्यायला तयार आहे, तू फक्त मला ती मुलगी माझ्याजवळ आणून दे. डॉक्टर रागाने अगदी वेडापिसा झाला होता आणि म्हणाला, जर तू त्या मुलीला हात जरी लावलास, तिच्या इज्जतीसोबत खेळलास तर मी तुला सोडणार नाही. मी डॉक्टरला त्याच्याच भाषेत बोलू लागलो. ती मुलगी आजपर्यंत भेटणाऱ्या सगळ्या मुलींपेक्षा खूपच सुंदर आहे, त्यामुळे तिला हात न लावणं खूपच मुश्किल आहे. माझी इच्छा होती की त्या गोष्टीवर डॉक्टरने मला जास्त रक्कम द्यावी. यावेळेला मी पैसे घेऊन कायमस्वरूपी हे काम सोडून शहरातून गावी जाण्याचा विचार करत होतो, कारण की डॉक्टरचा खरा चेहरा माझ्यासमोर आला होता. जेव्हा पैशांसाठी डॉक्टरला मी पोलिसांबद्दल खोटं सांगितलं तेव्हा डॉक्टरने मला फसवण्याचा प्लॅन केला, जेणेकरून तो स्वतःला वाचवू शकेल. ती मुलगी डॉक्टरने स्वतः पाठवलेली मुलगी होती, जिला खास करून मला फसवण्यासाठी पाठवलं होतं. डॉक्टरने त्या मुलीला इंजेक्शन मारलं नव्हतं आणि नाही ती बेशुद्ध झाली होती. मी ॲम्ब्युलन्स चालवताना जेव्हा आरशातून पाहिलं तेव्हा ती मुलगी चादरीतून लपून मोबाईल वापरत होती. मोबाईलचा उजेड माझ्या नजरेत आला होता, त्यामुळेच मी सावध झालो आणि मग त्याच वेळेला ॲम्ब्युलन्स वळवून त्या मुलीला माझ्या घरी घेऊन आलो. जेव्हा मुलीला स्वतःच्या ताब्यात घेऊन माझ्या खोलीत आणून तिचा मोबाईल चेक केला तेव्हा अगदी हैराण झालो. त्या मुलीला डॉक्टरांनी सांगितलं होतं की पोलीस चौकीवर गाडी थांबताच चादर काढून तिने दार वाजवावं आणि जसं पोलीस ॲम्ब्युलन्स उघडतील तेव्हा तिने माझ्याबद्दल पोलिसांना सर्व काही खरं खरं सांगावं. डॉक्टरांच्या प्लॅनप्रमाणे मुलीला हे खोटं सांगायचं होतं की मी तिच्यासोबत प्रेमाचे चाळे केल्यानंतर तिला आता भारताच्या बॉर्डरवर सोडायला घेऊन जात आहे. असं केल्यामुळे आतापर्यंत गायब झालेल्या सगळ्या मुलींचे आरोप फक्त आणि फक्त माझ्यावर आले असते. मी जेव्हा मुलीकडे अजून चौकशी केली तेव्हा तिने मला अशी गोष्ट सांगितली ज्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि मी त्याच गोष्टीचा वापर केला आणि डॉक्टरकडून पन्नास लाख मागितले. मी मुलीला वचन दिलं की मी तुझी इथून सुटका तर करेन आणि सोबतच डॉक्टरचा खरा चेहरा देखील सांगेन, जेणेकरून तू इथून सुटल्यावर मीडियावाल्यांना सर्व काही खरं खरं सांगावं. मला डॉक्टरचा प्लॅन डॉक्टरवरच उलटवायचा होता. माझ्या प्लॅननुसार त्या मुलीने डॉक्टरचा खरा चेहरा मीडियासमोर आणला असता आणि मी पैसे घेऊन गायब झालो असतो. सुटकेच्या बदल्यात त्या मुलीने माझी ती अट मान्य केली होती. मी त्या मुलीला सर्व काही सांगितलं की डॉक्टर सुंदर मुलींचं डोकं सुन्न करणारं इंजेक्शन मारून त्यांना माझ्या हवाली करतो आणि माझं काम त्या मुलींना भारताच्या बॉर्डरवर पोहोचवण्याचं आहे. पुढे त्या बॉर्डरवर अजून देखील एक डॉक्टर हजर असायचा जो त्या मुलींना घ्यायचा आणि पुढे जायचा आणि मला याच कामाचे जवळपास एक लाख रुपये मिळत होते. पण मला माहीत नाही की तो डॉक्टर त्या मुलींसोबत काय करायचा. त्या दोन्ही डॉक्टरांना या कामाचे किती पैसे मिळत होते हे देखील माहीत नाही. माझं काम फक्त त्या रुग्ण मुलींना भारताच्या बॉर्डरपर्यंत पोहोचवण्याचं होतं, दुसऱ्या डॉक्टरपर्यंत पोहोचवण्याचं काम होतं आणि मग मी माझा पैसा घेऊन एका साईडला व्हायचो.
मी त्या मुलीला विश्वास दिला की मी आता यातून बाहेर पडलो आहे, मी हे काम सोडलं आहे आणि मी याची माफी मागितली आहे आणि यापुढे मी असं काम करणार नाही. परंतु माझ्यानंतर देखील डॉक्टर अशाच प्रकारे मुलींना विकत जाईल. माझ्या त्या बोलण्यावर ती मुलगी खूपच चिडली. खरं तर मी हे काम सोडणार आहे ही गोष्ट खोटी होती. जर मी खरंच हे काम सोडणार होतो तर मी स्वतःला वाचवण्याऐवजी त्या मुलीला वाचवण्याचा प्रयत्न केला असता, परंतु मी स्वतःला वाचवलं आणि आता देखील मी त्या मुलीच्या बदल्यात पन्नास लाख रुपये घेणार होतो. मी माझ्या आईला लवकरात लवकर माझं लग्न करायला सांगितलं होतं आणि त्या मुलीला घेऊन एका जागेवर पोहोचलो. डॉक्टरने मला पैसा दिला आणि मी त्या मुलीला आजाद केलं. पैसा घेताच मी ॲम्ब्युलन्समध्ये बसलो आणि अगदी वेगाने माझ्या घरी पोहोचलो आणि सुटकेचा निश्वास टाकला. परंतु मी खूप मोठी चूक केली होती की मी त्या मुलीला मी कुठे राहतोय हे सांगितलं होतं. मला दिलेली वेळ देखील देवाकडून संपलेली होती. त्यामुळे इतक्या हुशारीने वागून देखील मी इतकी मोठी चूक करून बसलो होतो. आणि ना फक्त त्या मुलीला मी कुठे राहतो हे दाखवलं होतं, तर तिच्यावर विश्वास देखील ठेवला होता. त्या दिवशी रात्र झाल्यामुळे मी तिथेच थांबलो, कारण की मी इतकी मोठी रक्कम घेऊन रात्रीच्या वेळेला एकट्यानेच प्रवास करू इच्छित नव्हतो. दुसऱ्या दिवशी मी गावाला निघणारच होतो की माझ्या दारावर टकटक झाली. मी दरवाजा उघडला तेव्हा समोर पोलीस उभे होते. पोलीस मला ढकलत घरात घुसले आणि सगळीकडे झडती घेऊ लागले. मी खूपच घाबरलो आणि याआधी मी काही बोलणार पोलिसांना पैशांची बॅग सापडली. ते पैसे उचलून पोलीस मला ओढतच पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. मी माझा गुन्हा विचारू लागलो, परंतु त्यांनी मला उत्तर दिलं नाही. पुढे जाऊन मला समजलं की त्या मुलीने ना फक्त डॉक्टरांचा खरा चेहरा मीडियासमोर आणला होता, तर माझ्याबद्दल देखील पोलिसांना सर्व काही खरं खरं सांगितलं होतं. त्या मुलीचा मामा पोलिसात कमिशनर होता. मी त्या मुलीचं अर्धसत्य समजल्यानंतर पस्तावत होतो. त्या मुलीने माझ्या कैदेत राहून मला अर्धसत्य सांगितलं होतं. खरं तर ती त्या डॉक्टरची सख्खी पुतणी होती. डॉक्टर त्याच्या विधवा वहिनीची आणि पुतणीची खूप काळजी घेत होता, पण खरं तर त्याच्या नजरेत त्याच्या पुतणीची इतकी इज्जत नव्हती आणि त्यामुळेच त्याने मला फसवण्यासाठी स्वतःच्या सख्ख्या पुतणीचा वापर केला होता. आणि सोबतच त्याचा हा प्लॅन होता की स्वतःच्या भाचीला मी त्रास दिल्यामुळे तिचा मामा जो पोलिसात कमिशनर होता तो मला मोठ्यातली मोठी शिक्षा देईल. त्याने पुतणीला खरं सांगितलं नाही, उलट त्याने पुतणीला औषध देऊन आजारी केलं आणि तिला घरी पाठवण्यासाठी ॲम्ब्युलन्स बोलावली. डॉक्टरने तिला खोटं सांगितलं की तू असंच घरी जाऊ शकत नाहीस, त्यामुळे तुला ॲम्ब्युलन्समधून जावं लागेल. आणि मग रस्त्यामध्ये मेसेज करून सांगितलं की तो ॲम्ब्युलन्सवाला एक गुन्हेगार माणूस आहे, तो मुलींना पळवून नेतो, त्यामुळेच तू पोलीस समोर येताच आरडाओरडा कर आणि त्या मुलावर खोटे आरोप लावून त्याला पोलिसांच्या हवाली कर. तो मेसेज वाचून मला खूपच राग आला होता. जेव्हा त्या मुलीने सांगितलं की मी त्या डॉक्टरची पुतणी आहे, तेव्हा मी हे ऐकून डॉक्टरकडून पैसे मागितले आणि मुलीला देखील सर्व काही खरं खरं सांगितलं.
मला आणि डॉक्टरला आम्हा दोघांनाही माहीत नव्हतं की कमिशनरने त्याच्या भाचीच्या सुरक्षेसाठी तिला एक लॉकेट दिलं होतं, ज्यामध्ये एक गुप्त कॅमेरा होता. डॉक्टर आणि माझं खोटं त्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालं होतं आणि त्यालाच वापरून पोलिसांनी मला आणि डॉक्टरला पकडलं होतं. आम्ही दोघेही आता आमच्या लालसेसकट जेलमध्ये आहोत. कमिशनरने माझ्यावर आणि डॉक्टरवर असे असे आरोप लावले आहेत की आमचं आता जेलमधून बाहेर सुटणं अगदीच अशक्य आहे. मी आता विचार करतोय की कदाचित माझी आई माझ्या लग्नाची तयारी करून माझी वाट पाहत असेल. तिला माहीत देखील नसेल की तिचा मुलगा जेलमध्ये गेला आहे. माझ्या लालसेने आणि माझ्या हरामाच्या कमाईने मला अगदी बर्बाद केलं होतं. मी माझ्या आईवडिलांचा, माझ्या बहिणींचा एकुलता एक आधार होतो आणि माझ्या त्या घाणेरड्यापणामुळे त्यांना आता असं निराधार केलं होतं की कदाचित त्यांना हे देखील समजणार नाही की मी जिवंत आहे की मेलोय. मला देवाने खूप वेळ दिला होता, परंतु मी सुधारलो नाही आणि आता मी असा पकडलो गेलो आहे की ज्यातून माझी सुटका होणं अगदीच अशक्य आहे. माझं सर्वांना एकच सांगणं आहे की हरामाच्या पैशांचा लालच एखाद्या विषाप्रमाणे पसरतो, त्यामुळे स्वतःच्या मेहनतीने इमानदारीने पैसे कमावून आपलं आयुष्य जगा. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.